नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात प्रतिनिधी उमेश हर्षवाल यांचे बातमीपत्र. पहा पुढील बातम्या.
लाईट चालू कर रे.
माधव व्हिव्यू हाऊसिंग सोसायटीवर पोलीस भाऊ कारंडे यांचा विना निवडणूक चेअरमन पदावर दोन हजार बारा पासून कब्जा. अर्जुन भंडारी, ब्रिजेश तिवारी, रमेश शर्मा व मॅनेजर अशोक जरीवाला यांचे संगनमताने केली तोतया ऑडिटर धीरेंद्र पंडित यांची नेमणूक. त्याचेवर झाला मीरारोड पोलिसात फसवणुकीचा चारशे वीस व एकशे सत्तर अन्वये गुन्हा दाखल. यांच्या चंडाळ चौकडीने दिव्यांग बळीराम बोडके यांना धडा शिकवण्यासाठी मेंटेनन्स बिलावर लावली बनावट रक्कम, केल्या खोट्या वसुलीच्या केसेस. ठाणे तालुका निबंधक व विभागीय सहनिबंधक यांनी सत्यता पाहून केल्या वसुली ऑर्डर रद्द. उलट अर्जुन भंडारी, भाऊ कारंडे व नेविन जॅकॉब यांना केले दोन वर्षासाठी सोसायटी कामकाजातून बरखास्त. तसेच सन दोन हजार अठरा ते एकोणीस पासून सरकारी ऑडिटर मार्फत तपासणी. याचा राग मनात धरून सुनीता कारंडे हिने दिल्या बळीराम बोडके यांना मारण्याच्या धमक्या. त्यांनी केली मीरारोड पोलिसात तक्रार. दिव्यांगांना मानसिक, आर्थिक व सामाजिक दृष्ट्या केले हैराण. पाहू पोलीस काय कारवाई करतात याकडे पूर्ण सोसायटीचे लक्ष लागले आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचे बातमीपत्र. नवीन बातम्या व अपडेट राहण्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.